आपल्या कवितेचं शीर्षक आहे रात्रीच्या गर्भात. कवीच्या कल्पनेत एक कथा दडली आहे. कवीच्या कल्पनेत एक कथा दडली आहे. रात्रीच्या गर्भात एक घटना घडली आहे. शीतल चांदणं चंद्र वाहतो, वाहतो थंडगार वारा. शीतल चांदणं चंद्र वाहतो, वाहतो थंडगार वारा. कडाक्याची जणू थंडीच पडली आहे. रात्रीच्या गर्भात एक घटना घडली आहे. अशा सौम्य वेळी सारेच झोपले, ध्वनी सर्वांचे अवकाशात लोपले. अशा सौम्य वेळी सारेच झोपले, ध्वनी सर्वांचे अवकाशात लोपले. रातराणीने डोळ्यांची मोहर उघडली आहे. रात्रीच्या गर्भात एक घटना घडली आहे. पांढऱ्या चांदण्यात पांढरी फुले, सर्वत्र त्यांचा सुगंध दरवळे. पांढऱ्या चांदण्यात पांढरी फुले, सर्वत्र त्यांचा सुगंध दरवळे. परिसराला सुवासाची धुंदी चढली आहे. कवीच्या कल्पनेत एक कथा दडली आहे. फुलांना कसली तरी चाहूल लागली. फुलांना कसली तरी चाहूल लागली, ती सर्व फुले खाली उतरली. फुलांना कसली तरी चाहूल लागली, ती सर्व फुले खाली उतरली. दिवसाच्या स्वागतासाठी त्यांनी रांगोळी काढली आहे. रात्रीच्या गर्भात एक घटना घडली आहे. रात्रीच्या गर्भात एक घटना घडली आहे. धन्यवाद.